मित्रांनो, 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथे नव्यानेच बांधलेल्या मंदिरामध्ये श्रीराम मूर्तीची प्रतिष्ठापना सोहळा होता. त्यानिमित्ताने देशभरातील रामभक्तांनी आपापल्या परीने हा उत्सव साजरा केला. या प्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने विशेषतः भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये अतिउत्साह संचारला होता. त्या संदर्भातच मला आलेला एक अनुभव मी या व्हिडिओद्वारे आपणासोबत शेअर करू इच्छितो. तर 22 जानेवारीला संध्याकाळी मी माझ्या कुटुंबियांसमवेत हॉस्पिटलमध्ये गेलो होतो आणि हॉस्पिटलमधून येत असताना काही चीज वस्तू घेण्यासाठी एका दुकानाजवळ आम्ही थांबलो. त्या दुकानाच्या समोरच म्हणजे रस्त्याच्या पलीकडे देवीचं एक छोटंसं मंदिर होतं. त्या मंदिरासमोर एक 50 एक किशोरवयीन मुलांचा घोळका फटाके वाजवून हा श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा साजरा करत होता. बरं, फटाके ऐन रस्त्यामध्ये फोडल्या जात होते. मी ते दृश्य बघत होतो. एका अतिउत्साही कार्यकर्त्याने अतिउत्साहाच्या भरात रॉकेट हा जो फटाक्याचा एक प्रकार असतो तो रस्त्यात आडवा लावला आणि पेटवून दिला. समोर 50 फुटावर दोन मुली पाठमोऱ्या चाललेल्या होत्या. हे रॉकेट डायरेक्ट जाऊन त्या मुलींच्या पायावरती आदळलं. त्या मुलींना बरंच भाजलं. ते दृश्य बघून माझा संताप अनावर झाला आणि मी त्या जमावावर मोठ्याने ओरडलो. माझा आवाज ऐकून तो जमाव एकदम शांत झाला आणि आपल्या सपोर्टमध्ये कोणीतरी या जमावावरती ओरडतंय, बोलतंय हे बघून त्या मुलींनाही चेव आला आणि त्या परत येऊन त्यांच्याशी भांडायला लागल्या. त्या मुलींना सपोर्ट करण्यासाठी मी सुद्धा त्या जमावाशी भिडलो. सुरुवातीला जमाव शांत राहिला, पण आमचा आवाज ऐकून त्या जमावाचे जे तथाकथित लीडर होते ते पळतच त्या जमावाकडे आले. आपल्या लीडर्सला बघून जमावाला जोम चढला आणि त्यांनी मला धक्काबुक्की करायला सुरुवात केली. त्यापैकी काही जण मला विचारत होते की या मुली तुमच्या कोण लागतात? मी म्हटलं या मुली आपल्या सगळ्यांच्या बहिणी आहेत आणि कोणताही धर्म आणि कोणताही देव आपल्या बहिणींनाच काय कोणालाच त्रास द्यावा असं सांगत नाही. पण तो जमाव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. आता त्यांना चांगलाच जोर चढला होता. समोरच माझ्या एका मित्राचं दुकान होतं. हा गोंधळ बघून तो बाहेर आला तेव्हा त्याने तिथे मला बघितले. तो पळतच तिथे आला आणि त्या जमावाच्या तावडीतून मला सोडवलं आणि बाजूला नेऊन उभं करून मला समजावून सांगू लागला. मी हाताची घडी करून शांतपणे त्याचं बोलणं ऐकत होतो. मी बाजूला गेलेलो बघून जमावाला आणखी जोर चढला आणि त्यांच्या जय श्रीरामच्या घोषणा सुरू झाल्या. जणू काही मी त्यांचा खूप मोठा दुश्मन होतो आणि त्यांनी माझा पराभव केला अशा पद्धतीनं त्यांच्या घोषणांना जोर चढला होता. मित्रांनो, ही जी घटना आहे ही काय सांगते? आपण आपल्या देशाला आणि नवतरुणांना कोणत्या दिशेने घेऊन जात आहोत? देव आणि धर्म हा राजकारणाचा विषय होऊ शकतो का?
अहो, काँग्रेसने सुद्धा त्यांच्या काळामध्ये सोरटी सोमनाथाचं मंदिर बांधलं होतं, पण त्यांनी असं काही धिंगाणा देशभर केलेला नव्हता. हे आपण काय बघतोय? म्हणजे राजकारणासाठी देव आणि धर्माचा वापर हे आपल्या देशाला विनाशाकडे नेणारं लक्षण आहे, हे लक्षात घ्या. आणि कोणाला जर वाटत असेल की आम्ही अमरपट्टा लिहून आलेलो आहोत, तर तुम्ही चुकीचे आहात. हिटलरला सुद्धा आत्महत्या करावी लागली होती आणि मुसोलिनीला त्याच्याच देशाच्या जनतेने चौकामध्ये उलटं टांगून दगडाने ठेचून मारलं होतं. हा इतिहास आहे, हे जरा लक्षात घ्या. आज जर्मनीमध्ये कोणीही आपल्या मुलाचं नाव हिटलर ठेवत नाही आणि इटलीमध्ये कोणीही आपल्या मुलाचं नाव मुसोलिनी ठेवत नाही. तेव्हा या देशाला जर खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकासाकडे न्यायचं असेल तर जात, धर्म, पंथ, प्रांत, भाषा, लिंग, खानपान, पेहराव यावरती राजकारण न करता माणसाच्या आणि समाजाच्या बेसिक गरजांवर राजकारण झालं पाहिजे. बेसिक गरजा म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार, रस्ते, वीज, पाणी या प्रश्नांवर राजकारण व्हायला हवं, तरच आपला देश खऱ्या अर्थाने महासत्ता होऊ शकतो. अन्यथा आपल्या देशाची वाटचाल ही विनाशाकडे चाललेली आहे, एवढं लक्षात ठेवा. जय भारत.